सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी पुणे बाजार समिती असेल, मुंबई बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, धाराशिव बाजार समिती असेल, त्या ठिकाणी धुळे बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील बाजारभाव त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झाली बघा 40 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 7300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 965 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय हरभऱ्याला 5200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5400 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मुंबई. आवक झाली बघा 442 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी शिरपूर. आवक झाली बघा 550 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 8600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 11,000 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे बोल्ड हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे जळगाव. आवक झाली बघा 19 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 8725 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 8800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे बोल्ड हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे लातूर. आवक झाली बघा 11,607 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 6200 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 152 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे अमरावती. आवक झाली बघा 1656 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5814 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे अकोट. आवक झाली बघा 1255 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5880 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा 500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5445 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5885 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा.